तर आपणच आपले राज्य किती आनंदी प्रेमाच्या प्राणावर जाते असेच चालावे अशी माझी परमेश्वराशी इच्छा. पण काय करणार, पाटील या सेवकाची देखरेख कोण देखरेख करणे हे पहिले स्वतः पाहतो. कोण मुष्टिक जानवर, कोण मुष्टिक जानवर,
बोला महाराज.
आपला मारा कोण यात्रेचा झाला.
गुलाबाच्या फुलाप्रमाणे चाललाय.
महाराज, आमचा महाराज फुलाच्या फुलाप्रमाणे चाललाय.
ठीक आहे, पण काय करणार, माझी बहीण देवकी ही फार उपट झाले आणि हिचे लग्न मोठ्या थाटामाटात करणे अशी माझी इच्छा आहे. शेवटी सेवक जा आणि देवकी येथे हजर करा.
बोला महाराज.
जा रे बाळा, तू घेऊन ये.
मी घेऊन येऊ.
हो.
दादासाहेबांचे चरण.
आशीर्वाद असो.
दादासाहेब, एकाएकी बोलवण्याचे कारण तर कोणते?
देवकी, तू फार उपट झालेस आणि तुझे लग्न मोठ्या थाटामाटात करणे अशी माझी इच्छा आहे.
दादासाहेब, एवढ्या गडबडीचे कारण तरी?
देवकी, तू फार उपट झालेस.
ठीक आहे दादासाहेब, तुमच्याबद्दल माझा नकार नाही.
ठीक आहे. कोण सेवक,
बोला महाराज.
बोला महाराज.
जा आणि देवकीला शोभेल असा वर पाहून या.
तू जातोयस की मी जाऊ?
अरे पण काय भाजी आहे का ते आणायची लगेच? तू जातोस का मी जातो? तुझ्या ओळखीचा तू जातोस काय?
मग तू जा ना.
सेवक,
अहो आम्हाला विचार तरी करू द्या.
सेवक, जा आणि देवकीला शोभेल असा वर पाहून या.
बोला महाराज.
मी बघतो.
जा बघ बाबा.
महाराज नाही विचारा कुठे शोधलंय, असा वर मिळतच नाही.
सेवक, पुन्हा जा आणि देवकीला शोभेल असा वर पाहून या.
बोला महाराज. तो एकदा आला परत, आता आणखी काय जायचंय?
अरे काय भेटायला पाहिजेत ना.
सगळ्या रस्त्यावर टाकलेले आहेत काय?
सेवक, जा आणि देवकीला शोभेल असा वर पाहून या.
बोला महाराज.
जातो, एकदा प्रयत्न करतो. क्लास आहे का तुमच्याकडे? क्लास क्लास बघून घ्या,
आशीर्वाद असो. आपले नाव
ताकद लावले काम नाही.
काय म्हणे वासुदेव सेवक? वासुदेव देवकीच्या लग्न मोठ्या थाटा माटातला
बोला महाराज. लगेच रजिस्टर का
महाराज, त्याच्यासाठी काही विधी
सेवक.
किती पण करू दे. ए जा, भट तो रिकामी नाही भेटणार, पण जा बघ.
आपण काय पडलेलाच होता काय?
अरे तो उचलून आणला.
सेवक
आपण उतावलाच झाली दिसतोय.
आरामखोर जा आणि देवकीला शोभेल असं पाहून
घेऊन येतो.
मी एवढा वर आहे ना, माझ्याकडे रागान बघू नका, ह्यांच्याकडे बघा लय असतायत.
हे घे, हे बघ, त्याच्यावर काय करायचं ते कर.
इकडंच जरा आमचा.
मी मदत करू?
अरे हल्ला ना, मला वाटलं परत वाटतं इथं स्वस्ती घेते.
व्यवस्थित काढ, नाही तर सोलपेटच आहे.
एकटा कुठं असतं नदीकडे
ते खाल्ल्या बाजूला कर इकडे.
सेवक
ते असं धरायचंय काय ते शेवट? हा लग्न एकदाच होतं. सगळं दाखवलं बघा जरा महाराज, बरोबर आहे ना?
दाखवलंच काय? दिसतंय ना चांगलं?
ठीक आहे.
आपल्या दरबाराला शोभलं पाहिजे. ए पान तू तू असं रे, असं करा. पब्लिकला दिसाय नको चेहरा.
होय होय होय.
असं नको हा, ठेवून काय जमायचं नाही. ए परत नवरा लागता आग लागली. ये लाईटीवाला जरा चांगलं लाईटी लावा. असा रे उभा जरा दिसू दे ना पब्लिकाला.
अरे मी पण नवरी घेऊन आलोय.
कालोखात नाही आणलाय. शिवमंगल
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी देवरं ग्रामो रांजण संस्थित गणपती कुर्या सदा मंगलम शुभमंगल.
हे भाड्याचं आहे आता ते भाऊ.
महाराज लग्न लावलेलं.
आता पाठवणीचं तेवढं बघा.
थांबा थांब थांब, याला तुला पण कसं माहित नाही? पाच भोवरे नको काय?
जाऊन आलो.
अरे हा सदारी बिजी सुधार.
काय शोधतोयस काय?
तुझं गल माझं गल, तुझं गल माझं गल, तू म्हणशील काय गल, होय हो तरी म्हण. लाडू खेळायलास? हा?
हा बोल बोल, तू बोल, पुढे बोल.
तुझं गल हिचं गल, तुझं गल हिचं गल,
सेवक आला.
काय गल?
बस कर, बस कर. अरे बस कर आता, बस कर.
बस करू मग राहायचं उभा राहा. लग्नाला सुद्धा काय
हॅलो. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठला.
नारायण.
अरे काय आमंत्रण पत्र, तू आमंत्रण पत्रिका दिली होतीस काय?
हा भाऊ इच्छित इच्छित प्राणी दिसतो या. नाही नाही बाबा, आपल्या जुलतच नाही.
कोण सेवक?
बोला ना.
बोला महाराज,
कंस राजांना सांगा नारद मुनी दरबारात आले, त्यांना आत यायची परवानगी पाहिजे.
तुम्ही नारद मुनी काय?
होय.
मग पहिलंच सांगा. आणि म्हणजे इच्छित प्राणी कुठला?
मला वाटलं तुझा पाहुणा कोण आला की काय लग्नानंतर.
जय
नाही आजकाल भरपूर लोक येतात लग्नानंतर.
सांग सांगू काय
जेव जेव. सांग भाऊ बघ.
महाराज, कोणतरी इच्छित प्राणी आलाय बा.
कोण आला आहे?
नारद म्हणतो नारद,
त्याला आत यायची परवानगी दे सांग.
पण आपण नारद तर सांगितलं होतं ना.
सेवक, आत यायची परवानगी दे सांग.
हा ठीक आहे. मुनिवर्य.
या या अशा आतमध्ये या.
सांभाळून या.
अशा ठिकाणी प्रणाम सर.
कोण नारद कोण नारद मुनी? या या बसा या शासनावर.
कंस राजे, मी शासनावर बसायला नाही आलो.
मग कशासाठी आलात सांगा पाहू.
तुमची बहीण देवकी आणि मेवना वासुदेव यांच्यापासून तुम्हाला धोका आहे.
आणि तो कोणता धोका?
देवकी मातेच्या पोटी आठवा पुत्र जन्माला येईल, तो तुमचा नाश करेल. <laughs> नारायण नारायण.
लागली सियास मला गोडी अभंगाची, लागली सियास मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची. लागली सियास मला गोडी अभंगाची, लागली सियास मला गोडी अभंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची, कृपा त्या पांडुरंगाची.
चल त्यांना घेऊन जाऊया.
ए, थांब रे, यांना काय मजाच वाटते. हे हसतात रे. चला,
हसत किंवा रडत आपल्याला आपलं काम करायचं ना.
तुम्हाला साधारण कुठे जायचंय? आम्ही लगेच ऑनलाईन तिकीट काढतो. चार दिवस फिरायला जायचं रे.
तेच बोलायला तयार नाही तर कशाला जबरदस्ती करतोय?
राजसेवक, तुम्हाला सांगितलेली कामगिरी तर पार करी केलीच पाहिजे तुम्ही.
आम्हाला काय करायचंय? चल चल चला.
अरे भासक, पण नेहमीच मागे राहतोस रे तू.
अरे अरे काय सांगू, लय टेन्शन मध्ये आहे.
कसलं टेन्शन रे बाबा?
आज दोन वर्ष झाली मला सोडत नाही, लय बायकोची आठवण आली रे.
ते दिसते तुझ्या पोटावरून.
मी याला स्पॉटावर कशाने बघितलंस?
तू एवढी काम करते तुझ्यावर.
अरे मजे, अरे काय झालं, व्हॉट्सअप नंबर घ्या, लय प्रेम करते रे.
तू दररोज काही चॅटिंग करत असतोस की काय?
चॅटिंग आता बोटं फिरवतो ते फिरवतो, पण चॅटिंग काय मला माहित नाही.
हाय हॅलो काही येतं ना करता तुला?
हाय येतं म्हणतं, पण हॅलो म्हणता येत नाही. हॅलो म्हणजे काय प्रकार असतो?
जसं हाय बोलतोस तसंच हॅलो बोलायचं.
मग ते वेगळं वेगळं आहे.
हा मग अर्थ एकच आहे.
मी म्हटलं एक हा अर्थ एकच.
मग मग
हाय आणि हॅलो कसं काय ते मला पटवून सांगू? हा?
ते काय तुला मोबाईलमध्ये जावं लागेल.
आता मी ह्याला म्हटलं हाय तर तो कसा हलवणार?
कंटाळून उठला.
हा?
हा तर बघ, कंटाळा आलाय, थोडा वेळ झोपायचं.
तू आधी माझा याला उत्तर दे पहिला. तुला भोसडीचा कंटाळा. हा?
तुला कसला उत्तर?
जागरण मी केलं, तुला कसला कंटाळा आला?
अरे पण तुझी ही कथा ऐकूनच कंटाळा आलाय रे बाबा.
नाही दिसत
काही गावात काय कोणाला इतर बायका नाही आहेत का? तुला एकटीलाच बायको आहे?
तुला कुठं बायका दिसतायत?
मग ह्या कोण इकडे बसले?
अरे ते झालेले आहेत, रिकामी कुठं आहेत?
असं आहे का?
हा?
मग तुझी बायको तुला पाठीमागे किती शिव्या घालते तुला माहिती आहे?
अरे तेच तर मला माहित ना. बघ हा सुद्धा घालतोय शिव्या. हा?
तुला एक सांगू मी, तू बायको बायको मोठा नाचवत असतो, पाठीमागे का बोलतात माहिती आहे का?
सांग. मी नाचवणारच
असंच एकदा गेलो होतो एका गावात.
गावात.
मग अरे गेलो ना, आता ते काय एकसारखे म्हणत माहिती आहे, माझं नेटवर्क बिझी आहे, माझं नेटवर्क रात्री झोपलं, माझं नेटवर्क रात्री झिगून पडला.
हा हा? अरे बापरे.
अरे मला काय समजत नाही.
अरे मग काय झालं?
मग एकीला विचारलं हे नेटवर्क म्हणजे काय?
हा.
ती बोलली हा नवरा. हे अशा बायका असतात म्हणून मी लग्न करीत नाही.
अरे देवा, ते बरं केलं.
चल आता झोप.
तू झोप म्हणतो तर झोप, मला काय करायचंय? तू पहिला झोपतोस का मी पहिला झोपू?
मी पहिला झोपणार.
तू मायला याचं नाटकच आहे. कारण पहिला झोपणारा लवकर उठतो ना.
अरे बाबा तू उठ, जागरण भरपूर आहे.
नाही बरं आहे, आवडवर भरोसा नाही.
किती मोठ्याने घोरतोस रे.
मी बोलला अरे ह चिटवाला झोपू देत नाही.
मग
ए
तुला कसला भास होतोय?
अरे भास नाही, काय तुला सांगू, डोला लागतोय लागतोय तेवढं एक मला बाल दिसत होत रे.
दोन वर्ष गावाला गेलास नाही तरी पण बाल येतो तुझ्या स्वप्नात.
अरे मेला वसाड्या माझं नसेल.
मग कोणाचं?
अरे ती बंद करून देऊ त्यांचं सुद्धा असू शकतं ना.
महिना झाला काय?
हा आता महिना कशाला मी जायचं?
महिना झाला. ही ही खबर द्यायला पाहिजे महाराजांना.
दिसलंय म्हणजे शंभर टक्के आहेच. आपली सोय झाली,
मग हे पाप आपण करायचं.
आपली सोय झाली.
चल मी महाराजांना खबर देतो.
तुम्हाला पाहिजे तर सांगा, आपली सोय झालेली आहे. कुठे गेला?
अरे आलो रे आलो बाबा,
सेवक, दरबारची खबर.
हो काय आनंदाची बातमी काय
आणि ती कोणती?
सांगायलाच पाहिजे.
मी सांगितलं चालेल.
हा तूच सांग.
तुम्ही मामा झाले हो.
सेवक, उघडा बंदीशाळेचे दरवाजे.
बोला. उघडायचे? चालेल उघडता.
सेवक,
उघडायचे?
मला तर जमत नाही उघडायला, त्यालाच जमतंय.
आम्हाला बघतो ना चावी.
हाय काय बघ,
ए ए घबरे, पहिला आम्हाला नंतर तुला. महाराज कोणतरी बाहेर दिसतंय. <laughs>
सेवक घ्या त्या बालाने आपटाच्या शिरेवर.
शे आपण नाही आहेच ना.
सेवक,
माझ्याकडे येऊ पण नका, मला तर काही जमत नाही.
थांबा ना जरा, टाइम तर द्या. लहान पोरग्याचं वडीत आणायचे. महाराज ती बघत सुद्धा नाही, इतकी दंग आहेत ना, आनंदाचे दिवस आहेत.
मला एक समजत नाही, आनंद झालाय की दुःख झालंय रे.
हे गेले काय म्हणाले?
कोण वासुदेवा खेळल्या भला मुकळ्यांसारखे बाल स्वाधीन कर.
पेढे किती सांगा, काय काय ऑर्डर द्यायसाठी काय?
एक वेळा नाही, सात वेळा सांगतो, बाल देणार नाही म्हणजे नाही,
वसुदेवा, भला मुकळ्यांसारखे बाल स्वाधीन कर.
हे भामट्याचा आवाज येतोय रे.
अरे ते सगळे नारद मुनीने आग लावली ना,
बाल देणार नाही.
कोण देवकी भला मुकळ्यांसारखे बाल स्वाधीन कर.
किती आवाज आला?
होय दादासाहेब,
जोरात चालू आहे.
पुन्हा सांगितलंय तुम्हाला, बाल स्वाधीन करणार नाही.
कशी जागे देत पाहतो हरामखोर.
दादासाहेब, दादासाहेब.
हम्म.
हे त्यांची माणसं.
नाही दादा, नाही दादासाहेब, एक वेळ माझा प्राण घ्या, पण त्या माझा
नाही वासुदेवा,
नाही नाथ, नाही
ते तुझ्या कुलस्वामीचे नाव आणि हो
नाथ, घ्या त्या बाळाला. नाथ
एक दोन
दादासाहेब, एक वेळ माझा जीव घ्या.
बोला बोला.
बोला बोला.
हराम करा छापंडी साहेब आणि झालेल्या मुलाची लगेच खबर द्या.
नाथ, काय हे करतो नाथ?
ठीक आहे ठीक आहे, देतो देतो.
तुम्ही जा.
ए
अरे
तुला आठवतं काय?
काय
काय सांगितलं तुम्हाला? कुठं फिरायला जायचं काय? मला त्यांनी सांगितलं तर करा.
चल चल मग.
नाही नाथ, शोक आवडत नाही. नाही नाथ, कसं आहे तरी माझा पोटचा गोळा आहे हो. नाही सण होत मला.
अरे भावा काय तुला रडू येत आहे की नुसतं तुकी लावतोस डोळ्याला?
लय वाईट झालं.
वाईट झालं म्हणजे तूच सगळं बघितलंस.
अरे त्याचं नाव वाईट झालं.
अरे मग कोणतं रे?
अरे बतास नाही, पेढ नाही, काय नाही, त्याच्या अगोदरच ते वाईट झालं.
हे पाप करायचे पाप
हे आपण नाही बाप केलंय,
आपण पण त्याच्यात भागीदार रे बाबा.
हे झालेच.
मग
आता एक काम करूया, मला झोप आली
काय नेहमीच झोपतोस रे माझ्यापेक्षा जास्त.
आणि तू काय जागा राहतोस,
नाही मी जरा पायरोसा घेतो कोण कुठं काय करतोय काय.
तुला सवय आहे काय?
आता टाइमपास नको करू, चल लवकर.
बोलायच्या अगोदर बंद केला ना तर याची उडवली असते आता. हा असताच बघ ते टिटवाल पोर
त्यांना काय काम आहेत? शिट्या बिट्या मारू नको.
महिन्यापुरते धुला नाही.
आणि दिलं आणि तिकडे पण आला ना, त्याला मारला आणि हा
थांब रे, उशी बघतो
हा बघ उशी उशी बघ, फाटली तर चालेल माझ्याकडे.
दिला आणि हात माझा
चल.
लास्टला रिटर्न गेला. लास्टला
चॅप्टर आहे सा, मी झोपल्या तर झोपायला बघतो.
बाबा झोप, तू झोप पहिला,
हा त्याला खातो काय नुसता वाट.
तू झोप, लोळू नको.
बाबा.
वसुदेवा जागा हो, वसुदेवा जागा हो आणि बंदिशातून बाहेर पड. तुझ्या पोटी तुझ्या पोटी जन्मलेला बाल घेऊन देवकी देवकीची बहीण यशोदा हिच्याकडे स्वाधीन कर आणि तिच्या पोटी जन्मलेली कन्या घेऊन परत ये, तरच या बाळाचा बचाव हो. वसुदेवा जागा हो, वसुदेवा जागा हो.
नाथ, नाथ, ह्या बाळाला घ्या आणि माझी बहीण यशोदा हिच्या स्वाधीन करा आणि आणि तिची त्यांची जन्मलेली कन्या आणि तिच्या पोटी जन्मलेला बाळ आणि परत घेऊन या, तर तरच ह्या बाळाचा बचाव होईल आणि ती सावकाश परत या.
वासुदेव चालले बाळाला घेऊन, वासुदेव चालले बाळाला घेऊन, वासुदेव चालले बाळाला घेऊन, वासुदेव चालले बाळाला घेऊन. असत बाळ परडेत परडेत ठेवून, असत बाळ परडेत परडेत ठेवून, असत बाळ परडेत परडेत ठेवून, असत बाळ परडेत परडेत ठेवून. वाजती पावलांचे सूर नदीला आला होता पूर, वासुदेव चालले बाळाला घेऊन, वासुदेव चालले बाळा.
अरे म्हणून सांगतो जास्त जेवू नको.
वटाणा झोपायला पण देत नाही रे तू.
अरे तू किती लोळतोस माहिती आहे तुला?
काय केलं
काय नुसतं चांगल्या टाकत होतास कुत्र्यासारख्या.
मी मी
मग नाही मी.
तुला बास झाला असेल.
अरे भास कसला, इकडून पण आवाज आला.
तुला तर सदाने बासच होतात.
अरे बाबा खरोखर सांगतो, इकडून पण आवाज आला.
इकडून पण आवाज आला.
मग
अरे परत झालं का काय?
झालं माझ्या मोजलास का किती आहे?
हा मी कशाला मी आता एक दिवस नाही पेढे भेटत आहेत आणि हा मेजायच्या वार्ता करतोय.
यावेळी पेढे नक्की भेटतील बघ, भेटतील.
की भेटतील
जा महाराजांना घेऊन ये.
येवत घेऊन हा जो आला की नुसतं काढतो ना. तू इथं उभा राहा.
हा मी इथे उभा राहतो.
हा? हे बघ, शिट्टी मारली की समजायचं बाहेर एंट्री झाली.
दरबारची खबर.
मी नव्हतो आलो तो बघा.
सेवक,
महाराज तू विचारून सांगितलं, मी त्याला सांगितलं मी सांगतो म्हणून.
सेवक,
मी असं बोललोच नव्हतो.
हो बोलला, खोटा बोलतोय.
सेवक,
बरं आता मी सांगतो, मी सांगतो.
सगळंच मला काय त्याला पण द्या.
होते तुम्ही परत मामा झालो.
सेवक, उघडा बंदिशाळेचे दरवाजे.
हा उघडायचं, उघडताव.
सेवक,
ए उघड रे.
वेळ लावता उघडा बंदिशाळेचे दरवाजे.
हे मी उघडतो आता. खबर पक्की आहे.
सेवक, घ्या त्या बालाने आपल्या शिलेवर.
सुराय
सेवक,
बघ बघ काय ते लवकर बघ. येऊ काय मदत करायला?
ये वसुदेवा, जरा बाहेर देताव काय?
थांब दोन मिनिटं.
तुम्ही देताव काय?
राजसेवक, तुम्हाला बा बाळाला खेळवता येतं?
छे, त्याला पोरच नाही झाली.
नाही महाराज.
नाही बाळ देत नाही.
काय म्हणे बाल देत नाही, कशी नाही देत तेच पाहतो.
हा
माहिती आहे जबरदस्ती करते.
सेवक, पण हरामखोर वासुदेवा थेया
मा धूर तुझ्यावर गेला.
भल्या मोकळ्या सांगते बाल स्वाधीन कर.
एक वेळा नाही, सात वेळा सांगतो, बाल देणार नाही म्हणजे नाही.
शाबास रे गड्या.
कोण देवकी, भल्या मोकळ्या सांगते बाल स्वाधीन कर.
नाही दादासाहेब,
देवकी, भल्या मोकळ्या सांगते बाल स्वाधीन कर.
नाही दादासाहेब, ही बाळ नसून ती कन्या आहे, कदापि स्वाधीन करणार नाही आपल्या.
कशी नाही देत तेच पाहतो.
ए दादासाहेब, नाही
दादा, आज हार हरामखोर.
नाही, घ्या त्या बाळाला. नाही नाही नाही, घ्या.
कन्या आहे.
वासुदेवा, चल या मागावर.
दादासाहेब, एक वेळ माझा जीव घ्या, पण त्या लहान बाळाचा जीव घेऊ नका. दादासाहेब, तुमच्या पुढे हात जोडते, पण बाळाचा बाळाला प्राण घेऊ नका. बस.
कंसा महामूर्खा निद्रपा, कंसा महामूर्खा मुंद्रपा, जरी माझा प्राण गेला तरी चालेल, पण तुझा हाड वळी गोकुळात आनंदाने खेळत आहे, आनंदाने वाढत आहे. नारदाचा सल्ला खरा ठरेल.
पण सेवक, हरामखोर आकाशाने काय म्हणाले?
बोला महाराज. ते आम्ही ऐकलीच नाही.
हो काय मृत्यू गेला काय झालं? तुम्ही सोपा पडत होतात काय?
जसे आम्ही होतो.
सेवक, चला तर हरामखोराच्या पाठ लावा.
चला चला.